पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. स्वातंत्र्यपूर्व काळात देशाच्या स्वातंत्र्यासाठी तर स्वातंत्र्यानंतर देशाच्या विकासासाठी पत्रकारांनी केलेले कार्य अनमोल आहे, असे प्रतिपादन तहसीलदार दीपक गिरासे यांनी केले. व्हॉइस ऑफ मीडिया शहादा तालुकातर्फे हॉटेल अतिथी हॉल येथे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन व ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर व सरस्वती प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार दीपक गिरासे हे होते. याप्रसंगी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया, शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख अरुण चौधरी, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, उपविभागीय कृषी अधिकारी तानाजी खर्डे, गट शिक्षण अधिकारी योगेश साळवे, माजी उपनगराध्यक्ष शेख जहीर शेख मुशीर, शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, जायंट्स फेडरेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट संगीता पाटील, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा सीमा सोनगिरे, इन्कलाब फाउंडेशनचे संदीप राजपाल, संकल्प ग्रुपचे राकेश कोचर, BRHचे जिल्हा संघटक मनलेश जयस्वाल, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुरेंद्र कुवर आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक दत्ता वाघ, प्राध्यापक रवींद्र पंड्या, प्राध्यापक DC Patil, Sanjay Rajput, Lotanrao Dhobi, Ishwar Patil, KD Girase, Rajendra Agarwal, advocate Sudhakar Patil, Jagdish Ahire, Bhateram Wadile, RG Girase, Ajabsingh Girase, Pratapsingh Thakur यांचा शॉल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विष्णू जोंधळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तालुका अध्यक्ष रुपेश जाधव, कार्याध्यक्ष बापू घोडराज, सचिव हर्षल सोनवणे, विजय पाटील, विजय निकम, हिरालाल रोकडे, जिल्हा कोषाध्यक्ष विनय जैन, जगदीश जयस्वाल, ईश्वर पाटील, संतोष झवेरी, राजमल जैन, कैलास सोनवणे, नितीन साळवे, विजय पाटील, संजय मोहिते, जितेंद्र गिरासे, दिनेश पाटील, दिनेश पवार, योगराज ईशी, रवींद्र गवळे, सुनील माळी, विनोद बोरसे, संजय जगताप, कल्पेश राजपूत, कृष्णा कोळी, प्रवीण देसले यांच्यासह संघटनेच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन नरेंद्र गुरव यांनी केले. आभार अध्यक्ष रुपेश जाधव यांनी मानलेत. कार्यक्रमाला तालुक्यातील पत्रकार बांधवांसह विविध राजकीय पक्ष व संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आपण आज जे ज्येष्ठ असे पत्रकार यांचा सन्मान केला, निश्चितच ती एक गौरवास्पद बाब आहे. मी असं म्हणेन की आपण दररोज सर्व अधिकारी वेगवेगळ्या विषयातील जाणकार, राजकारणातील विविध पदाधिकारी यांच्याशी दररोज भेटत असतात किंवा त्यांच्याशी विचारविनिमय करत असतात आणि अशा ठिकाणी आपल्या भेटीत आपण कुठंतरी एक बातमी शोधत असतात. आमची भेट दररोज होत असते, अनेक विषय होत असतात, परंतु कळत न कळत कुठल्या विषयावर आपली बातमी येऊन जाते ते आम्हाला दुसऱ्या दिवशी पेपरला आल्यानंतर कळतं. बंधूंनो, पत्रकारिता सोपी नाही. मलाही वाटतं पत्रकार व्हावं, ते होणे शक्य नाही. कारण का की पत्रकाराला समाजातील किंवा ते ज्या ठिकाणी कार्यरत असतील त्या ठिकाणी त्या परिसरात 24 तास त्यांना कुठल्या बातमी प्रसारमाध्यमात प्रसारित होते, बातमी तयार करणे, त्या बातमीचा पाठपुरावा करणे.